आणि म्हणून अशा या झालेल्या निमित्तानं मला वाटतं या हल्ल्याच्या निमित्तानं आज तालुका पुन्हा एकदा मला तुमच्या सगळ्यांकडे पाहिल्यानंतर एक माझा स्वतःचा हुरूप वाढला की आपण मेलेले आहे ते दूध मेलेले नाही आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी जय. राधाकृष्ण विखे पाटलांचा, आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
आता तुमच्या अशा तुमच्या आता अशा लोकशाहीनं या तालुक्याचा हिंदुत्वाचा विचार संपणार नाही, मला त्यांना सांगितलं पाहिजे. महायुतीचा कार्यकर्ता आता स्वस्थ बसणार नाही. ज्या तुमच्या या प्रवृत्तीमुळं तालुक्यातल्या जनतेनं तुम्हाला घरी बसवलं. आता कालच्या घटनेच्या नंतर लोकांच्या मनातून सुद्धा तुम्ही उतरलेला आहात, ही जाणीव तुम्हाला आता ठेवली पाहिजे. ही कालची घटना अचानक घडलेली नाहीये, याच्यामागे खरा सूत्रधार कोण आहे? या सूत्रधाराचा शोध लागला पाहिजे. मी पोलिसांना सूचना दिलेल्या आहेत, ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी या सगळ्या प्रकारामध्ये कचुराई केली असेल त्यांच्या सुद्धा कारवाई होईल, हे तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. परंतु एकीकडे लगेच मारहाण होते, दुसरीकडे फ्लेक्सबोर्ड लागतात निषेधाचे, सोशल मीडियावर त्या ठिकाणी पोस्ट येत आहेत, दुसरीकडे त्या आरोपीच्या सोशल मीडियावर त्याचे अकाउंट डिलीट होत आहेत. म्हणजे किती सुनियोजित हा कट होता आमच्या अमोल भाऊच्यासाठी. परंतु आपल्या सगळ्या जनतेच्या उपकारानं, ताकदीनं, प्रेमानं आमच्या अमोल भाऊचा बाका सुद्धा त्या ठिकाणी म्हणजे केस सुद्धा वाकडा झाला नाही. मला वाटतं मी काय फार या निमित्तानं बोलणार नाही, पण या निमित्तानं एकच अधिकाऱ्यांना सांगणार आहे की हे पारदर्शीपणे आज सगळ्या प्रकारची चौकशी झाली पाहिजे. भाषण किती आपण करू, पण आता तुम्ही सज्ज झालं पाहिजे कार्यकर्त्यांनी. धांदरफळा हल्ला झाला, तालुक्याचा आमदार बदलला, तुम्हाला मी सांगतो. आता या हल्ल्याचा जर निषेध करत असेल, केवळ घोषणा देऊन चालणार नाही, केवळ त्या ठिकाणी धिक्कार करून चालणार नाही. येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शत प्रतिशत भगवा फडकला पाहिजे, महायुतीचा झेंडा फडकला पाहिजे. असं काम तुम्ही कार्यकर्त्यांनी केलं पाहिजे. करणार का तुम्ही? हात करून सांगा मला, करणार म्हणून. हे महत्वाचं आहे, हा निर्धार महत्वाचा आहे. आणि म्हणून मी आपलं एवढं सांगतो की आम्ही जसं आपण म्हणतो, आम्ही आमचा संयम सोडला नाही, परंतु जशी जर वेळ आली तर जसं तसं उत्तर देण्याची सुद्धा ताकद आमच्यात आहे. तुम्हाला या निमित्तानं सांगितलं.
पाहिजे. आणि माझी कार्यकर्त्या निमित्तानं विनंती आहे की फार उत्साह भरात काही वेगळं काही करू नका. संगमनेरच्या जनतेला जर कळालं याचा खरं सूत्रधार कोण आहे. आमचा एका गावाचा सरपंच, त्यांचा जो कार्यकर्ता आहे तो त्याची आता व्हायरल जी क्लिप व्हायरल झाली ते आपल्याला वाजवून दाखवा. एकाकडे सांगायचं संगमनेर शांत आहे, संयमी आहे, हे फक्त वरवरचं दुखणं, हे वरवरचं फक्त एक वातावरण होतं एका वर्षामध्ये. आता आता या निमित्तानं त्यांचं खरं स्वरूप तालुक्याला कळलेलं आहे. तुम्ही संगमनेरकर चिंता करू नका. संगमनेरमध्ये दहशत निर्माण करण्यासाठी आम्ही आलो नाहीये, संगमनेरमध्ये गुंडगिरी निर्माण करण्यासाठी आपण आलो नाहीये. या संगमनेर तालुक्याच्या प्रत्येक घरामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, तालुक्याचं परिवर्तन झालं पाहिजे, तालुका दुष्काळमुक्त झाला पाहिजे, तालुक्यामध्ये रोजगाराच्या नवीन संधी निर्माण झाल्या पाहिजे, यासाठी आपण अमोलला निवडून दिलेलं आहे. आणि ते या दिलेला शब्द आम्ही आम्ही विसरलेलो नाही. आणि म्हणून आता ही शेवटची अस्तित्वाची लढाई या मंडळाची सुरू आहे. आणि अस्तित्व फक्त आम्ही दहशत आणि गुंडगिरीने निर्माण करू शकतो अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे. एका बाजूला दहशत दहशतवाद आहे, गुंडगिरी आहे, त्यांना काय करायचं ते लक लाभत नाही, त्याचा काय बंदोबस्त करायचा आम्ही करू, तुम्ही चिंता करू नका. जनतेला मी खात्रीवर सांगतो, हे दहशतवाद तुम्ही उद्या संपला तर तुम्ही समजा ती माझी जबाबदारी.
आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, आमदार अमरभाऊ खताळ तुम आगे बढ़ो.
आणि म्हणून महायुतीचं काम हे विकासाचं काम आहे. एका बाजूला दहशतवाद आपल्याला मोडायचा आहे आणि दुसऱ्या बाजूला तालुक्यामध्ये विकासाचं एक नवं पर्व आपण जे सुरू केलंय त्याला अधिक त्याला उभारी द्यायची आहे. आणि त्यासाठी आपल्या जनता जनार्दनाला माझी विनंती आहे की आपण शांततेचा मार्ग स्वीकारा, कायदा आधार घेऊ नका. आमची व्यापारी बंधूंना विनंती आहे, काय तुम्ही धाक करायला घाबरू नका. तुमचा अमोल भाऊ भक्कम आहे, तुमचं तुम्हाला संरक्षण देण्याकरता. अमोल भाऊ मागे आम्ही सक्षमपणे उभे आहोत, तेव्हा तुम्ही चिंता करण्याचं कारण नाही. आणि म्हणून मित्र, अतिशय अल्पावधी काळामध्ये काय घटना रात्री घडली, मी अमोलजी ताबडतोब बोललो, नखावून गेलं खरं ते. कुठं शस्त्र असतं तर काय घडलं माहीत नाही. हे सगळे माझे गुरु आहेत, सत्ता गेले त्यांना गेले तर त्यांना पचनी पडत नाही. प्रत्येकाने आपल्या छातीची ढाल करून अमोलसाठी त्या ठिकाणी भक्कमपणे त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे याचे करते कोण आहे, ज्यांनी व्यासपीठावरून धमक्या दिल्या होत्या की प्रत्येक भाजपाच्या कार्यकर्त्याच्या महायुती कार्यकर्त्याच्या तंगड्या तोडा आहे, कोण म्हटलंय?
अशा धमक्या देणाऱ्यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, ही आमच्या निमित्तानं मागणी आहे. मी सगळ्या कार्यकर्त्यांचं मन भरभरून कौतुक करतोय. तिथे काय आपल्या गाड्या द्याव्या लागल्या नाही, आपल्या नेत्यावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी स्वतःहून हजर आहेत. पुढे कामगार आणायला लागले नाही, पुढे कारखाना बंद ठेवावा लागला नाही, पुढे दूध संघ बँक ठेवावं लागला नाही, पुढे शाळा कॉलेज बंद ठेवावं लागले नाही, रोजाना माणसं आणावं लागले नाही. हे अमर भाऊचं प्रेम तुम्ही या निमित्ताने व्यक्त केलं. हेच प्रेम उद्या तालुक्याच्या प्रत्येक परिवर्तनाची नांदी ठरणार आहे. त्याचे तुम्ही साक्षीदार आहात, त्याचे तुम्ही हकदार आहात. हे आपण त्या ठिकाणी जाणीव ठेवून आपण काम करूया. पुन्हा एकदा घटनेचा निषेध करत आपल्या सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.
शिवाजी महाराज की जय, भवानी जय, श्रीराम जय श्रीराम. मित्रांनो, काल तुमच्या भावावरती, तुमच्या मुलावरती एक भ्याड हल्ल्याचा प्रयत्न झाला. तो झाल्यानंतर काही मिनिटांमध्ये या संगमनेर शहरातील असेल, तालुक्यातील असेल, तमाम माझ्या सहकाऱ्यांनी हजारोच्या संख्येने तिथे उपस्थित राहिले व मला पाठिंबा दिला. परंतु आता गणेश उत्सव सुरू आहे, आपल्याला कुठल्याही प्रकारची शांततेचा भंग करायचा नाहीये. मी रात्री सांगितलं होतं, गाव बंद करायचं नाही, मोर्चा काढायचा नाही, आंदोलन करायचं नाही. माझ्यावरती हल्ला होऊन तुमचा भाऊ, तुमचा मुलगा एक इंच सुद्धा जागेवरून हलणार नाही, माघार घेणार नाही. कारण माझ्या मागं आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब असेल व आपल्या सर्वांचे दैवत आपल्या संगमनेर तालुक्याचं पालकत्व ज्यांनी खऱ्या अर्थाने घेतलंय ते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल. आपल्याला विकासाचं राजकारण करायचंय आणि हे विकासाचं राजकारण करताना असा प्रयत्न होईल, त्याला कुणी बळी पडायचं नाही, घाबरून जायचं नाही. कारण यापुढं मी परवा सांगितलं होतं शिंदे साहेबांना, त्यावेळेस शिंदे साहेबांची सभा सुद्धा संगमनेरातनं भूतो न भविष्य अशी रॅली झाली, सभा झाली.
त्यावेळेस साहेब लंडनला होते, परंतु साहेब आणि मी रोज फोनच्या माध्यमातून संपर्कात होतो. त्याबाबत सुद्धा काही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री साहेब यांच्याकडून विचारणा झाली, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडून विचारणा झाली, पालकमंत्री महोदयांकडून झाली. महाराष्ट्रातील कमीत कमी दहा मंत्री महोदयांनी मला विचारणा केली, साठ सत्तर आमदारांनी मला फोन करून पाठिंबा दिला. मी त्यांना सांगितलं, साहेब अशा भ्याड हल्ल्यांनी घाबरणारा हा तुमचा मावळा नाही, कारण या मावळ्यामागं ही लाखोनी जनसमुदाय या संगमनेर तालुक्यातला समुदाय आहे. त्यामुळे मित्रांनो, गणपती उत्सव आहे, आपल्याला शांततेत साजरा करायचा आहे. मी सांगितलं होतं त्या दिवशी का कोणाच्या कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागला तर गाठ माझ्याशी आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय आणि पालकमंत्र्यांची. त्यांनी वेगळा ट्रेंड केला, त्यांनी कार्यकर्त्याला न हात लावता आमदाराला हात लावायचा प्रयत्न केला, परंतु फक्त गणेश उत्सवामुळं आम्ही बी बांगड्या घातलेल्या नाही. परंतु संगमनेर जनतेने जी दहशत मोडून काढून आम्हाला ही संधी दिली, त्या संधीचं सोनं करण्यासाठी आणि या जनतेसाठी दोन पावलं मी मागे येण्याची तयारी ठेवलेली आहे. परंतु माझ्या कार्यकर्त्यांवर जर काही हमला झाला तर पहिल्यांदी कार्यकर्त्याच्या आधी तुम्हाला माझ्याशी संघर्ष करावा लागेल, याची या निमित्ताने आठवण करून देतो. आपण सर्व रात्री सुद्धा मोठ्या संख्येने तिथं आला होता. कार्यकर्त्यांमध्ये, तरुणांमध्ये खूप मोठा रोष होता. त्यावेळेस सुद्धा आपण सगळ्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन कुठलाही अतिरेक उद्रेक होऊन दिला नाही, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. आता सुद्धा आपण हजारोच्या संख्येने कुठली गाडी घोडा न पाठवता प्रत्येक वेळेस माझ्या प्रेमाखातीर येत असता, त्याबद्दल सुद्धा मी आपल्या सगळ्यांचा खूप आभारी आहे. आपल्या सगळ्यांचं प्रेम माझ्यावरती असंच राहील ही गणपती बाप्पाचरणी प्रार्थना करतो आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करतो, जे असे लोक दुर्बुद्धीने वागताय त्यांना सुद्धा सद्बुद्धी देवो अशी प्रार्थना करतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.